नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल छोटीशी आशाला जे तुम्हाला मी प्रॉमिस केलं होतं की मी दर गुरुवारी आणि दर रविवारी सारिका लाईफस्टाईलला येणारच आहे, तर त्यासाठी आज गुरुवार, तर मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुमच्यापर्यंत पोहोचायचा महत्त्वाचा उद्देश हा आहे की आपण सारिका लाईफस्टाईलला कॉस्मेटिक चालू करत आहोत. तुमच्या सौंदर्याची संपूर्ण काळजी घेणारं कोण असेल तर ते आहे छोटीशी आशा आणि सारिका लाईफस्टाईल. आज आपण एका साबणापासून सुरुवात केली. एंजल ब्युटीचा एक साबण माझा निघाला, त्याच्यावर बीटरूटचा साबण निघाला, त्याच्यावर आज माझ्याकडं 6 सोप आहेत. आज माझ्याकडं सगळ्या नक्षत्रांचे सोप आहेत. जसा जसा मी अभ्यास करत गेले तसं तसं मी तुमच्यासाठी आणत गेले. आपल्याकडचे जे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत ते संपूर्णपणे पॅराबिन फ्री आहेत, केमिकल फ्री आहेत, त्यामुळं वापरायला तुम्हाला योग्य आहेत. तुमच्या जशी घराची काळजी तुम्हाला उपायांची काळजी जशी देते किंवा तुम्हाला भविष्य सांगते, त्याचप्रमाणे तुमच्या सौंदर्याची काळजी घेणं हा सुद्धा मला आवड आहे, म्हणून मी तुमच्यासाठी हे सुद्धा चालू केलं आहे. तर आत्ता आपल्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये जे बाकीचे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे जे आपले पहिल्यापासून चालू आहेत, तेल असेल, क्रीमा असतील सगळ्या, तर हे सगळं तुम्ही नेहमी बुकिंग करत होता त्याप्रमाणेच बुकिंग करायचं आहे. जे क्रीम सगळ्या आहेत, सगळं जे पहिलं जे सगळं चालू आहे ते आहे तसंच तुम्ही त्याच नंबरवर बुकिंग करायचं आहे. पण आजपासून जे मी प्रोडक्ट्स चालू करत आहे, उदाहरणार्थ लिपस्टिक असेल, नेल पेंट असेल, नेल्स असतील, बीबी क्रीम असेल, सीसी क्रीम असेल, फाउंडेशन असेल, काजळ असेल, आपण पुन्हा ॲब्रो पेन्सिल असेल, अशा ज्या सगळ्या आपल्या गोष्टी आहेत, म्हणजे नखशिखांत ताईनं तुमची काळजी घेतली आहे की डोक्याच्या तेला शॅम्पूपासनं, कंडिशनरपासनं, स्पा क्रीमसुद्धा आपली येत आहे. तिथून ते पिगमेंटेशन असो, अँटी रिंकल असो, डार्क सर्कल असो, जे काही आहे त्याच्या संपूर्ण बॉडीची काळजी आपण तुमच्या ब्युटीसाठी घेत आहोत. त्याचप्रमाणे माझे ब्युटी प्रोडक्ट्स कोणतेही एक पिगमेंटेशनची क्रीम असू दे, ती सुद्धा तुमच्या नावावर रेकी केल्याशिवाय तुमच्यापर्यंत पोचत नाही. हा माझा सगळ्यात मोठा महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा जास्तीत जास्त होतो. मेहंदी तुम्हाला एवढी आवडली की तुमच्या मेहंदीनं आजपर्यंत तुम्ही जे रखरखीत केस बघितले तर आपल्याकडच्या मेहंदीनं तुमचे केस हे मऊ मुलायम होत आहेत. हे तुमचे रिझल्ट तुम्हीच माझ्याबरोबर शेअर करत आहात. तर त्याचप्रमाणे आता गुरुवार आणि रविवार मी तुमच्यासाठी कॉस्मेटिक मटेरियल घेऊन येत आहे. त्याचं बुकिंग तुम्ही कसं करायचं आहे व्यवस्थित ऐका. मी गुरुवारी आणि रविवारी येत जाईल. त्याचवेळी तुम्हाला एखादा प्रोडक्ट्स दाखवत जाईल, एक किंवा दोनच प्रोडक्ट. आठवड्यातनं 2 प्रोडक्ट्स किंवा 4 प्रोडक्ट्स तुमच्यासमोर येणार, म्हणजे कुणाचीच घाई होणार नाही, तुम्हालाही होणार नाही आणि मलाही होणार नाही. त्याचा नंबर पूर्णतः आपला वेगळा आहे. तर वरती दिलेल्या नंबरवर त्या गोष्टीची तुम्ही बुकिंग करायचं आहे, पैशाचा स्क्रीनशॉट तिथंच पाठवायचा आहे, आपला ॲड्रेस पण तिथंच पाठवायचा आहे. म्हणजे कॉस्मेटिक आणि आपलं हे एक होणार नाही आणि काम करायला मला सोपं जाईल थोडंसं म्हणून. तर हा या नंबरवरती, वरती दिलेल्या नंबरवरती आता यापुढं मी जे सारिका लाईफस्टाईलला दाखवील त्याचं सगळ्याचं बुकिंग करायचं आहे. इथल्या नंबरवर बुकिंग केलेलं तिथं सांगायला यायचं नाही, तिथल्या नंबरवर बुकिंग केलेलं इथं सांगायला यायचं नाही. अजिबात कुणीही सावळा गोंधळ घालायचा नाही. तुमच्या इकडचे प्रोडक्ट्स व्यवस्थित तुम्हाला मिळतील, तिकडचे त्या ह्यानं व्यवस्थित मिळतील. कामाचं माझ्या कुणीही गोंधळ करून टाकू नका. जे जिथं इथं नाही बघितला म्हणून तिथं आले, तिथं नाही बघितला म्हणून इथं आले, चालणार नाही. फोन कुणीही करायचा नाही, फक्त व्हॉट्सअप मेसेजवरच सर्व काही काम चालेल. छान छान प्रोडक्ट्स तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे की लवकरच मी त्या सगळ्याचा एक कॉम्बो करणार आहे की तुम्हाला तुमच्या स्किन केअरसाठी नाईट क्रीम, डे क्रीम, अजून तुम्हाला जे काही असेल अशा सगळ्याचा एक मस्तपैकी मी कॉम्बो पॅकसुद्धा करायच्या तयारीमध्ये आहे की असं काहीतरी तुम्हाला एक छानसं कुणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा तुम्हाला वापरायचं असेल, असं एक लक्झरी बॉक्स मी त्याच्यासाठी तयार करत आहे आणि तेही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. पण आजपासून आपण सुरुवात करूया तो म्हणजे माझा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. सगळ्यांना माहिती आहे ताईला सगळ्यात जास्त काय आवडतं, तर लिपस्टिक आवडते. तर लिपस्टिकपासून सुरुवात आपण परवाच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला, त्याही ऑर्डर आलेल्या आहेत, त्या ऑर्डर आहेत त्याच फोनवर राहू दे, तिथल्या ऑर्डर मी तिथंच कंप्लीट करते. पण आजपासून ज्या ऑर्डर आहेत त्या मात्र इथं मी इथं तुम्हाला सेड सांगेल, तुम्हाला दाखवेल, तुम्ही चट दिशी त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो स्क्रीनशॉट, किमती मी तुम्हाला इथंच सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे की ताईला कधी किमती विचारायच्या आणि ताई काय करणार आहे. तर इथंच किमती सांगणार आहे, फक्त स्क्रीनशॉट काढायचा, तेवढे पैसे आपण दिलेला नंबर जो आहे तिथं करा, तिथं तुम्हाला लगेच आपला जो नंबर पेचा नंबर आहे, छोटीशी आशाचा पेचा नंबर आहे, त्यावरच पे करायचे आहेत. फक्त स्क्रीनशॉट आता या नंबरवरती पाठवायचा आहे, म्हणजे प्रोडक्ट्सचा स्क्रीनशॉट सुद्धा आणि याचा सुद्धा पैसे पे केल्याचा सुद्धा. तर आजकाल सगळीकडे आलं आहे ते म्हणजे जेल लिपस्टिक तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, कोणापर्यंत अजून पोहोचली नसेल. ज्या माझ्या मैत्रिणी खेडेगावात राहतात किंवा अशा एखाद्या ठिकाणी राहतात की तिथं अजून काही खूप मोठं सारं बदल झालेला नाहीये, तर त्यांच्यासाठी म्हणून खास मी घेऊन आली आहे. आज मी सगळ्यात पहिल्यांदा दाखवणार आहे हुडा कलरची जेली लिपस्टिक. तर बघा, या प्रकारे एवढे सारे सेट त्याच्यामध्ये येतात. या लिपस्टिकचं महत्त्व असं असतं की जशी तुम्ही लावाल, आता तुम्हाला ही लिपस्टिक काय दिसते, काहीच दिसत नाही, पण ह्याच्यामध्ये एक छोटंसं छानसं फूलसुद्धा आहे, म्हणजे ॲक्टिव्हपणा पण आहे की मलाही रेकी करताना छान वाटावं आणि तुम्हालाही लावताना. आता ज्या स्त्रियांना ही खास लिपस्टिक कुणासाठी आहे, तर ज्या स्त्रियांना लिपस्टिक वापरायला आवडत नाही, बेबी गर्ल सुद्धा हे वापरू शकतात. आजकाल आपल्या छोट्या छोट्या मुली आपल्याला जे हवं, आपण जे लावू तेच त्यांना सुद्धा लावायचं असतं, तर त्यांच्या दृष्टीनं पण योग्य असावं. आणि ज्यांना लिपस्टिक लावायला आवडत नाही किंवा 24 तास आपण लिपस्टिक लावू शकत नाही, पण ओठावर एक थोडासा आपल्या कलर कायमस्वरूपी राहावा असं ज्यांना वाटतं त्यांसाठी ही लिपस्टिक आहे. तर याही या लिपस्टिकमध्ये तुम्हाला कोणताही कलर दिसणार नाही, पण जसं जसं तुम्ही लावत जाल तसा तसा एक 5 मिनिटात त्याला कलर चढत जाईल. तर आता मी इथं लावलेली आहे, थोड्या वेळात तुम्हाला दाखवते की ह्याचा पिंक कलर कसा तयार होतो. ते एक 5-1 मिनिटामध्ये आपल्या ओठांचा पूर्णपणे कलर हा बदलून जातो. वर ह्यातला वास सुद्धा आहे, सुंदर आहे. हे बघा, याप्रमाणे थोडीशी शाईन ज्यांना ओठावर आवडती त्याप्रमाणे अशी पिंकिश शाईन ह्याची होऊन जाते. तर लिपस्टिक म्हणूनच ह्याचा, लिप बाम म्हणून ह्याचा वापर नका करू, तर लिपस्टिक म्हणून ह्याचा वापर करणं, एक छोटीशी छानशी सेट कायम आपल्या हे बघा किती डार्क झाली आता ती. जसा वेळ जातो एक 5 मिनिटं त्याला कलर घ्यायला लागतात, पण त्याचे कलर असे बदलत जातात. तर प्रत्येकाला जवळजवळ पिंकच कलर येतो, थोडासा डार्क असतो, थोडासाही असतो. तर तुम्ही मला असंही सांगू शकता, ताई कोणतीही लिपस्टिक दे, किंवा थोडे थोडे ह्याच्यामध्ये असे फरक आहेत. ना ह्याला नंबर आहेत ना काही आहे, तुम्हाला अगदी सोपं आहे. हे बघा, थोडंसं त्याच्यामध्ये आहे, पण सगळ्याचे सारखे आहेत. सगळ्यांनी कोणतीही मागितली तरीही चालणार आहे आणि सगळ्यांना सूट होणारी अशी लिपस्टिक आवडत नाही, पण एक आपल्या ओठावर शाईन असावी, ओठ एक थोडेसे दिसतंय आता व्यवस्थित गुलाबी असावेत, या पद्धतीनं ही लिपस्टिक वापरली जाते. जेली लिपस्टिक हिचं नाव आहे. खूप जणांना सध्या ही आवडीची झालेली आहे आणि छोट्या छोट्या मुलींना सुद्धा आपल्या गिफ्ट द्यायला किंवा कशाला काही हरकत नाही. पूर्ण हर्बल आहे, कोणत्याही प्रकारचे केमिकल, कोणत्याही प्रकारचं काही ह्याच्यामध्ये वापरलं गेलेलं नाहीये. तर ही लिपस्टिक आहे आपल्याला या सगळ्या प्रकारच्या अशा लिपस्टिक आहेत. सगळ्याचे कलर एकसारखेच आहेत, जेलीचेच आहेत, पण ते कलर बदलत जातील थोडे थोडे थोडे, थोडाफार फरकानं पिंक कलर या सगळ्यांमध्ये आहे. तर ही लिपस्टिक आज तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्हाला ह्याचा रेट असणार आहे किती रुपये ह्याचा रेट असू शकतो विचार करा. एवढी सुंदर लिपस्टिक आहे ही, जेली लिपस्टिक आहे ही. सहसा अजून नाही जास्त करून विक्रीला बाहेर आलेली किंवा त्याच्याबद्दल कशी वापरावी, काय वापरावी हे प्रत्येकाला अजून नाही हे कळलेलं. तर या प्रकारे अशी मस्त मस्त कलर ह्याच्यामध्ये आलेले आहेत. तर चला पट्टदिशी उठायचं आहे आणि झट्टदिशी बुक करायचं आहे. तुम्ही 500 रुपयापर्यंतची ऑर्डर 2-3 वेळा म्हणून 2-3 माझ्या ह्याच्यामध्ये म्हणून साठवू शकता आणि 500 रुपयाची ऑर्डर तुमची क्लिअर झाल्यावर करू शकता. 500 रुपयाची जर इथं सारिका लाईफस्टाईलला मी जे दाखवतीये त्याचे 500 रुपयाची ऑर्डर जर तुम्ही केली तर तुम्हाला फ्री चार्ज कुरिअर चार्जेस द्यावे लागणार नाहीत. पण जर तुम्हाला कुरिअर त्याच्या आतमध्ये तुम्ही अगदी 50 रुपयाची वस्तू घेतली तरीसुद्धा 40 रुपये कुरिअर चार्ज हे तुम्हाला द्यावेच लागतील. तर यामध्ये जशी फुलं आहेत साधारण ह्याचे टिंटेड कलर तसे होणार आहेत. थोडीशी चमक आणि थोडंसं हे दिवसभर आपल्याला लावायला लिपस्टिक आवडत नसेल तर हा त्याच्यावर मस्तपैकी ऑप्शन आहे. तर ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त 80 रुपये. 80 रुपयाला एक लिपस्टिक आहे. तुम्हाला जर जास्त लिपस्टिक घ्यायच्या असतील तर तुम्हाला मी ह्याच्यामध्ये कमी करून सुद्धा देऊ शकते. दुसरी गोष्ट, ज्या पार्लरवाल्या मैत्रिणी आहेत, घरगुती ज्यांना धंदा करायचा आहे, या सगळ्यांसाठी हे सगळं मटेरियल मी जे तुम्हाला हळूहळू आता दाखवेल ते तुम्हाला होलसेलमध्ये माझ्याकडं मिळेल. म्हणजे तुम्ही 80 रुपयाची ही लिपस्टिक जी आहे ती तुम्हाला घेऊन तुमचं दुकान आहे किंवा तुमचं हे आहे पार्लर आहे, सगळ्यांनी किंमत लक्षात ठेवा. या लिपस्टिकची आजची किंमत आहे 80 रुपये. तर 80 रुपये आपल्याला हवा असेल तर आपण दिलेल्या नंबरवरती बुकिंग करून ठेवा. उद्या मी जो अजून नवीन हे दाखवील, असे 2-4 तुमचे एकत्र झाले 500पर्यंत ऑर्डर करा आणि म्हणजे कुरिअर चार्ज तुमचे वाचतील. तर तुम्हाला जर होलसेल हवा असेल तर तुम्ही असं अख्खं बॉक्ससुद्धा माझ्याकडनं घेऊ शकता. त्याची होलसेलच प्राईस तुम्हाला लागेल की त्याच्यामधनं तुम्हालाही 4 पैसे मिळतील आणि तुमचंही दुकान असेल किंवा छोटासा एखादा धंदा असेल तर तो चालू होईल. यासाठी प्रत्येक गोष्ट मी जे दाखवीन अगदी फाउंडेशनपासनं ते काजळापर्यंत सर्व काही तुम्हाला होलसेल भावामध्ये मिळेल. तर याची सुद्धा मी म्हणजे ह्याच्यातनं आपल्याला एक छोटासा धंदा पण चालू करायचा आहे सगळ्यांचा आणि आपल्याला आपला पण चालू करायचं आहे. तर 80 रुपयाला एक लिपस्टिक आहे, पण जर तुम्ही आज 5 लिपस्टिक ह्याच्यातल्या घेतल्या तर तुम्हाला त्याच्यावर खूप मोठी ऑफर मिळणार आहे. म्हणजे 5 लिपस्टिक जर तुम्ही 4 लिपस्टिक घेऊया आपण, 5 नको, 4 लिपस्टिक घेतल्या, एक लिपस्टिक आहे तुम्हाला 80 रुपयाला. पण जर तुम्ही आज ऑफरमध्ये 4 लिपस्टिक घेतल्या तर या तुम्हाला जातील 200 रुपयाला. तर असं नाही आहे की तुम्ही ऑफरमधल्या याच 4 लिपस्टिक घ्या तुम्हाला 200 रुपयाला जातील. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये ज्या लिपस्टिक दाखवेल किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये ज्या लिपस्टिक दाखवेल त्यातल्याही तुम्ही यामध्ये ॲड करून कोणत्याही प्रकारच्या ज्याची किंमत 80 रुपये आहे त्या कोणत्याही प्रकारच्या 4 लिपस्टिक घेऊन तुम्ही 200 रुपयाच्या ऑफरला घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला लिपस्टिक पडेल फक्त 50 रुपयाला आणि जर एक एक घ्यायची असेल तर 80 रुपयाला घ्या. बाकी उद्याच्या व्हिडिओची वाट बघा आणि मग नंतर ठरवा तुम्हाला यातल्या 4 हवाय. पण आपल्या घरात जर मुली असतील, त्या मागं लागत असतील कुठं बाहेर जाताना कशाला, की अगदी छोट्या छोट्या पोरीसुद्धा, तर तुम्ही त्यांच्यासाठी डोळे झाकून ताईवर विश्वास ठेवून कोणत्याही प्रकारची त्यांच्या ओठांना हानी होणार नाही. फक्त एक सुंदर बघा, जसा वेळ वाढेल तसा ह्याचा कलर दिसतोय, या एवढासाच पिंकिश कलर ह्याच्यावर येणार आहे. हीच आपण ब्लश म्हणून सुद्धा वापरू शकतो. ज्यांना गालावर नाकावर थोडासा ब्लश वापरायची आहे सवय त्यांच्यासाठी सुद्धा हा छान आहे. पिंकिशचा ग्लो तुमच्या गालावर देऊन जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. आज माहिती तुम्हाला एवढीच देते. उद्या वाटल्यास मी परत दुसऱ्या लिपस्टिक घेऊन येते, म्हणजे तुम्हाला ऑर्डर करायला बरं जाईल. तर हा नंबर वेगळा आहे आपला आता, तर याच नंबरवर ऑर्डर बुकिंग पण करायचे, याच नंबरवर स्क्रीनशॉट पण पाठवायचा आहे. पे नंबर आपले जे आहेत साई क्रिस्टलचे तेच राहतील, फक्त ऑर्डर बुकिंगचा नंबर वेगळा आहे. घोळ एकत्र कुणी करू नका, एकत्र इकडच्या ऑर्डर इकडं राहू द्या, इकडच्या ऑर्डर इकडं राहू द्या, एवढंच सांगते. तर त्याचप्रमाणे भरपूर गोष्टी तुमच्यासाठी हळूहळू दाखवते, एकदम आपण सगळ्याच नाही दाखवू शकत. तर या सुद्धा अशाच लिपस्टिक आहेत, तर ह्यातली तुम्हाला जर कोणती हवी असेल तर यातलीही तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये अशी आहेत, ऑरेंजला ऑरेंज येणार, ही सुद्धा 80 रुपयालाच आहे. ती एक आणि ही एक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, जास्त पिंक कलर त्याच्यामध्ये आहे, थोडासा ह्याच्यापेक्षा जास्त तो उठावदार दिसतो. यात पण 4-5च कलर आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवून ठेवते. हे बघा, तुम्हाला जर ह्यातली एक लिपस्टिक हवी असेल आणि ह्यातली एक लिपस्टिक हवी असेल तर तुम्ही अशा सुद्धा घेऊ शकता. दोन्ही जेली लिपस्टिक आहेत, बघा खाऊन टाकावी वाटते, एवढा सुंदर कलर ह्याचा आहे. आणि ही सुद्धा जशी लावाल तशी कलर तुमचा बदलत जातो. 3 नंबर बघा इथं, या लिपस्टिकला कोणतेही नंबर नाही आहेत. तुम्हाला ही ह्यातली लिपस्टिक हवी असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि सांगा ताई मला ही लिपस्टिक हवी आहे. ह्याच्यातली एक आत्ता दाखवल्या, ह्यातली एक आणि ह्यातली एक अशी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे हा एक कलर झाला ह्याच्यामधला, हा एक कलर झाला गुलाबी, हे बघा हा एक कलर झाला. लक्षात ठेवा, कलर स्क्रीनशॉट काढा पटपट पटपट. थोडे थोडे पिंकमध्ये केशरी असा थोडे थोडे असे टॅमॅटो कलर वगैरे असे फरक आहे त्याच्यामध्ये, फारसे फरक नाही आहेत. हे बघा, हा तर खूप सुंदर दिसतो, तुम्हाला वाटतो केशरी पण दिसायला खूप सुंदर होतो हा. नंतर अबोली कलर होतो, अबोली म्हणजे ओरिजिनल ओठ जसे गुलाबी अबोली असतात तो कलर ह्याच्यामध्ये होतो. तर यातली आणि त्यातली अशी एक घेऊन सुद्धा तुम्ही 80-80 रुपयाच्या दोन लिपस्टिक घेऊ शकता. नाही तर एकच तुम्हाला हवा असेल एक 80 घेऊ शकता. अजून उद्याच्या दिवस थांबून उद्या मी कोणत्या लिपस्टिक दाखवल त्यात 80 रुपयावाल्या असल्या तर त्यातल्या घेऊन तुम्ही ऑफरचा लाभ घेऊ शकता 200ला 4 लिपस्टिकचा. होलसेल हवा असेल कुणाला होलसेलसाठी सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला मग आजच्या लिपस्टिकचा आणि आजचा सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ इथंच थांबूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. स्क्रीनशॉट जवळजवळ सगळ्यांचे काढून झाले असतील. या प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला कुठंही मी फोटो करणार नाही आहे तयार, तुम्हाला व्हिडिओच पाहिला पाहिजे, स्क्रीनशॉट काढले पाहिजेत आणि मला पाठवले पाहिजेत. असे सगळे आयटम अगदी दागिन्यांपासून 1 ग्रॅमच्या ते सर्व आयटम तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहिले पाहिजेत. रोजच्या रोज एक वार असेल त्या त्या वाराला ते ते दाखवलं जाईल आणि तुम्हाला त्याप्रमाणे ऑफर घेतली मिळेल. तर चला टाटा बाय बाय. बघूया तुम्ही सगळेजण याला कसा माझ्या रिस्पॉन्स देताय. बघा जसा वेळ जाईल तसं याचा डार्कपणा असा थोडा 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 वाढत जातो की दिसायला तर काहीच नाही, दिसायला नुसते गुलाबी मस्त, केशरी मस्त, अबोली मस्त असे ओठ दिसणार तुमचे, पण लावलंय काय आणि नाही लावलंय काय सारखंच याप्रमाणे. तर चला टाटा बाय बाय.